श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे सुकटाचे कालवण. त्यासाठी मी सुकट घेतलेली आहे. ही म्हणजे सुकट म्हणजे करंदी असते, ओली करंदी असते ना, ती सुकवलेली असते, त्याला म्हणतात मग सुकट. ओल्या करंदीला सुकवलं का त्याला म्हणतात सुकट. तर आता आपण काय करायचं, ही करंदी ना निवडून घ्यायची. आता मी सगळी करंदी निवडून घेते. बघा, ह्या करंदीचं कशी निवडायची, याचं डोकं काढायचं, हे असं डोकं काढायचं, असं पाय तोडायचे, शेपट काढायचं. हे बघा, बघा अशा प्रकारे मी आता सर्व करंदी अशी निवडून घेते. बघा, हे डोकं आहे ना, हे डोकं तोडायचं, शेपूट तोडायचं आणि पाय असतात ते तोडायचं. अशा प्रकारे ही सुकट मी निवडून घेते सगळी. ही बघा, मी सुकट आता निवडून घेतलेली आहे. हे बघा, हे बघा, याचे डोके पाय सगळं काढलेलं आहे, तो सगळा भुका आता टाकून द्यायचा. आता मी स्वच्छ धुवून घेते आणि त्याला लागणारे साहित्य दाखवते. तर सुकटाचे कालवण करण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 2 पळी तेल घेतलेलं आहे, आलं लसूण घेतलेलं आहे, आलं लसूण ठेचा एवढा एक लसूण आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक मीडियम कांदा घेतलेला आहे, 2 टेबलस्पून मी लाल तिखट आपला घरचा मसाला घेतलेला आहे, अर्धा टेबलस्पून मी हळद पावडर घेतली, चवीप्रमाणे मीठ घेतले आणि हे सुक्या खोबऱ्याचं वाटण, म्हणजे सुकं खोबरं आपली छोटी लहान वाटी असते ना सुकं खोबऱ्याची अर्धी वाटी, त्याच्या पण अर्ध पाव वाटीचं सुकं खोबरं मी चिरून म्हणजे तेलामध्ये असं सवतळलं आणि ते त्याचं वाटण केलं, म्हणजे ते सवतळलं, ब्राऊनसारखं केलं, लाल ब्राऊन तसं केलं, म्हणजे करपवायचं पण नाही. आणि त्याच्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत आणि 2 दालचिनीचे तुकडे आणि 2 लवंगाचे तुकडे हे टाकून मी हे वाटण करून घेतलेलं आहे. आणि त्यासाठी मी इथे 2 काटेरी वांगी असतात ना आपली, 2 काटेरी वांगी अशी ती घेतली आहेत, ती कापून असे तुकडे फोडी करून घेतले आहेत आणि एक बटाटा घेतला आहे, त्याचे पण असे फोडी करून घेतले, एका बटाट्याची फोडी केली, 2 वांगी आणि एक बटाटं असं मी त्याच्यामध्ये घालणार आहे. असं पाण्यात ठेवायचं कापून, नाही तर मग ते वांगं काळं पडतं. चला तर आपण सुरुवात करूया. आता आपण गॅस चालू करून घेतलेला आहे आणि टोप ठेवलेलं आहे. आता आपण तेल घालून घेऊया. तेल, आता गॅसची फ्लेम वाढवूया. तेल तापलं का आलं लसूण टाकूया.
गॅसची फ्लेम वाढवले. आता आपण आलं लसूण टाकूया. तर सुकटाचं कालवण म्हणजे कसं, आता कोण मार्केटला जायला नसतं, कोण आणि काय नसतं घरात, तेव्हा हे सुकट भरलेलं असतं. सुके बोंबील आणि सुकट हे कसं प्रत्येकाच्या घरामध्ये भरलेलं असतं. जास्ती करून जे नॉनव्हेज खाणारे असतात त्यांच्या घरात असतंच असतं. त्यांच्यासाठी योग्य पर्याय आहे हा. जर कोण मार्केटला जाणारं नसेल तर आपण हे पटकन करू शकतो. आपल्या घरात सर्व साहित्य असतं. आता हे कांदा घालून घेऊया आपण. आपण कांदा घातलेला आहे बघा. तेव्हा पटकन आपली सुकट भरलेली असते तेव्हा काढली आणि केली. वांगी बटाटी तर असतातच घरामध्ये. हां, समजा वांगं नसेल तरी बटाटा घालून केलं तरी चालेल तुम्ही. म्हणजे एक वांग्याने एक छान टेस्ट येते. असेल तर घालायचं, नसेल तरी चालतं बटाटा घालून सुकट केलं तरी. याला फोडणीची सुकट म्हणतात. फोडणीची म्हणजे कसं, याच्यामध्ये आंबट म्हणजे चिंच नाही टाकत ना, आंबट आंबट नाही करत, म्हणून याला फोडणीचं म्हणतात. आता आपला कांदा चांगला असा सवतळला मस्त, आपण हळद पावडर टाकूया, मसाला टाकूया आणि चांगला परतून घेऊया. गॅसची फ्लेम आता बारीक करू. आता आपण याच्यात ही सुकट घालून घेऊ. ही आपण सुकट ही बघा धुवून घेतलेली स्वच्छ, हे सुकट टाकून घेऊ. जास्ती माणसांसाठी पाहिजे तर जास्ती निवडायची. आता आमच्याकडे कोण जास्ती ह्याला नाही आहे, दोघं तिघंच आहेत आम्ही, होणार ते दोघा तिघांना एवढं. आता आपण याच्यात हे वांगं बटाटा पण घालून घेऊया. आता हे चांगलं आपण असं परतून घेऊया मसाल्यावरती. खूप छान लागते सुकट पण, भाकरीबरोबर भाताबरोबर. म्हणजे आता काहीच आता खायला नाही, कोण नाही मार्केटला जायला, मग नॉनव्हेजवाल्यांना कसा दिवस फुकट गेल्यासारखा वाटतो. हे जरी केलं तरी त्यांचा दिवस फुकट नाही जात. वास लागला ना म्हणजे त्यांच्या तोंडाला तरी त्यांना खूप बरं वाटतं. मग हे पण खूप छान लागतं. पावसाळ्यात एकदम चव येते याला. नक्की ट्राय करा तुम्ही. आता आपण याच्यात वाटण घालून घेऊया.
वाटण पण आपण चांगलं मस्त परतून घेऊ असं. वाटण थोडं कमी टाकलं तरी चालतं. आता माणसं कशी किती खाणारी असतील त्याप्रमाणे रसा करायचा असेल तर आपण वाटण जरा टाकतो ना जास्ती. जर अगदीच दोघं माणसं असतील तर वाटण कमी टाकलं तरी चालेल. माणसं जास्ती असतील तर आपण वाटण वाढवू शकतो त्याप्रमाणे. आता आपण हे वाटणाचं पाणी आहे ना, मी तर वाटण करून घेतलेलं होतं ना, ते वाटणाचं पाणी टाकून देऊ त्याच्यामध्ये. वाटणाचं पाणी घालून घेऊ. मस्त वास सुटलाय सुकटाचा पण वास खूप छान येतो. आता आपण हे मीठ घालू चवीप्रमाणे आणि आपण आता शिजत ठेवूया. आता ही ताटली ठेवूया वरती, पाणी ठेवून शिजत ठेवूया. थोडासा पाणी घालून घेऊ, जसं कोणाला पातळ कोणाला जाड जसं लागतं तसं कालवण करायचं. शिजत ठेवूया आपण, वरती पाणी ठेवू. एक 10 मिनिटांनी बघू आपण. गॅसची फ्लेम लो करू, मीडियम टू लोवरती, एकदम पण नाही लो. आणि मग बघू आपण जरा 10 मिनिटांनी शिजत ठेवू आता. हे बघा आता आपण बघूया, 10 मिनटं झालेले, 10-15 मिनटं झालेलं आहे आपलं. वांगं पण शिजलेलं आहे, बटाटा पण शिजले. हे बघा बटाटा पण शिजलेलं आहे. आता आपल्याला केवढा रस्सा पाहिजे, कोणाला किती रस्सा पाहिजे तेवढा ठेवायचा. झाला, आता आपण बंद करूया गॅस. खाण्यासाठी तयार सुकटाचे कालवण. आता आपण काढून घेऊया. वांग बटाटं अशा प्रकारे खाण्यासाठी तयार सुकटाचे कालवण. नक्की ट्राय करा, खूप छान लागते. भाकरीबरोबर, भाताबरोबर मस्त. काय नसेल आता कोण जायला नसेल मार्केटला तर आपल्या घरामध्ये असतंच भरलेलं सुकट, बोंबील, सुके बोंबील, तर पटकन होणारी डिश आहे ही. नक्की ट्राय करा सुकटाचे कालवण. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार सुकटाचे कालवण. नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.